नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग भरती. तर मित्रांनो, या भरतीची परीक्षा झाली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तीस नोव्हेंबरपासून ते बारा डिसेंबरपर्यंत ही पदभरतीची जी परीक्षा होती ही झाली. आणि या पदभरतीच्या परीक्षेमध्ये मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे क्लास फोर. तर मित्रांनो, क्लास फोरसाठी सर्वात जास्त अर्ज आले होते आणि याची परीक्षासुद्धा सर्वात अगोदर घेतली होती तीस तारखेला आणि दोन तारखेला. तर मित्रांनो, या परीक्षेचे आता रिझल्ट्स आन्सर की आले आहेत, रिस्पॉन्स शीट याद्वारे मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या आन्सर कीची आपण पी डी एफ डाउनलोड कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, Job Alerts यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न, न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पोर्टलला जायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड आणि या ठिकाणी आपल्याला कॅप्चर कोड दिसेल तर तो कॅप्चर कोड टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यावर मित्रांनो आपल्याला आपली ॲप्लिकेशन डिटेल दिसणार आहे. यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर, आपलं पूर्ण नाव, तसेच जन्मतारीख, email I D, mobile number हे सर्व आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन डिटेल वरती पोस्ट सिलेक्शन आणि हेल्प डेस्क आहे. तर यामध्ये पोस्ट सिलेक्शनमध्ये जायचं आहे आणि पोस्ट सिलेक्शनमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं खाली ॲक्शन एक ऑप्शन देईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या डोळ्यासारखं एक चिन्ह दिसेल, तर याच्यावरती टच करायचं. ह्या याच्यावरती टच केल्यावर मित्रांनो आपल्याला आपला ॲप्लिकेशन डिटेल जे आहे ते पूर्ण दिसेल आणि याच्यामध्ये मित्रांनो आपली कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट जी आहे ती इथं ऑप्शन एक येईल, तर याच्यावरती टच करायचं आहे. याच्यावर टच केल्यावर मित्रांनो आपल्याला डाउनलोडला येईल. तर इथं खाली बघा, click here to generate it download response sheet. तर या ठिकाणी मित्रांनो क्लिक हेअरवरती टच केल्यावर आपली जी आन्सर शीट आहे ती डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, डाउनलोड झाल्यावर आपल्याला अशा प्रकारे आपली रिस्पॉन्स शीट दिसेल. याच्यामध्ये आपला ॲप्लिकेशन I D, आपलं नाव, तसेच आपली एक्झाम कुठे होती आणि कधी होती हे सर्व काही दिसणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला फोटो वगैरे दिसेल. आणि खाली बघाल तर मित्रांनो आपल्याला जे प्रश्न आले होते ते सगळे आपल्याला प्रश्न दिसणार आहे, ए टू झेड सर्व प्रश्न. आणि या प्रश्नामध्ये आपण या आन्सर शीटमध्ये कसं बघायचं, चेक करायचं कसं, तर मित्रांनो या ठिकाणी पहा, जे ग्रीन कलरमध्ये दिलेलं आहे ते आपलं, आपल्या प्रश्नाचं उत्तर खरं उत्तर आहे. तसेच आपण सोडवलेलं उत्तर या ठिकाणी बघा मित्रांनो, चॉईस ऑप्शन या ठिकाणी जे दिलेलं आहे ते आपण जे आन्सर निवडलेलं असतं ते दिलेलं असतं. आणि याच्यामध्ये आपण बघायचं आहे उत्तर बरोबर जे ग्रीनमध्ये दिलं आहे ते आपण सोडवलं आहे का हे चेक करायचं. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, एक नंबरचं जे उत्तर आहे बरोबर ते तीन नंबरचं आहे आणि या ठिकाणी मी सोडवलं आहे ते चार नंबरचं, म्हणजेच या ठिकाणी माझा हा प्रश्न चुकलेला आहे, तर याचे मार्क मला भेटणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे जे उत्तरं आपण बरोबर सोडवले आहेत त्यांचं बेरीज करून आपले टोटल काढायचे आहे. तर मित्रांनो, आन्सर शीटची डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तिथून आपण त्या लिंकवरती जाऊन आपण आपली रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर आपल्याला Job Alerts या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.